खूप छान. खूप छान. तर आपल्याकडे काही दिवसांपासून आई थेरपीला येतात, मोरे फिजिओथेरपीमध्ये त्या थेरपी घेण्यासाठी येतात, परंतु आता मोरे फिजिओथेरपीमध्ये येण्या अगोदर त्यांना खूप त्रास होते आणि त्यासाठी त्या थेरपीमध्ये आलेल्या आहेत. अं, मी आता आईला विचारणार आहे की त्यांना थेरपी घेऊन कसं वाटतंय. आई, पहिले तुझं नाव सांग, तू कुठून थेरपीला येते ते सांगा.
मी नावऱ्यावरून येते, शिरूर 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 बसलं नावरं.
शिरूर तालुक्यातून आई थेरपीसाठी येते.
हा, शिरूर तालुक्यात नावरं गाव आहे आमचं. आणि माझी मुलगी आहे ना इथं वनपाल म्हणून का वनरक्षक म्हणून काम करते, व वनपाल म्हणून काम करते. म्हणून मी तिच्या मुलांच्यासाठी इथं आले आणि मला इथं सांगितलं, मेजरनी सांगितलं की मोरे थेरपीला तुम्ही जा. तेव्हा इथं आले.
म्हणजे त्यांची मुलगी ज्या ठिकाणी काम करते तिथले त्याचे मेजर आहेत, त्यांनी आईना मोरे फिजिओथेरपीबद्दल माहिती सांगितली आणि आई मग थेरपीमध्ये इथं आली.
आता मी जवळजवळ माझ्या आत्ता पाय लय असं उचलून देत नसायचा, हात उचलून देत नसायचा, खूप दुखायचा. पण आता आहे ना सध्या माझं सगळं राहिलेलं आहे, फक्त बधीरपणा वाटतो आता, नाही तर भरपूर मला फरक आहे.
पाय उचलायला काय त्रास व्हायचा आई तुला?
पाय उचलायला म्हणजे पायच उचलत उचलू वाटत नव्हतं.
म्हणजे असं चालायला वगैरे त्रास व्हायचा, चालताना त्रास व्हायचा.
चाल चालताना त्रास व्हायचा, वाकलं तरी ही कंबर ही दुखायची. आता कंबर बिंबर दुखत नाही माझी.
वाकून दाखव बरं आम्हाला, आता बघू दे किती दुखती का नाही दुखत. म्हणजे एवढा छान थेरपीने आईला फरक पडला की थेरपीला यायच्या अगोदर आईला वागता येत नव्हतं, परंतु आता तिला वागता येते. आणि हाताला काय त्रास व्हायचा आई तुला?
हाताला ही शिर दुखायची, करंगळी पण दुखायची, पण ते पण राहिली माझी. आणि आता मी आहे ना कुणाचीच म्हणजे उठ सकाळची मी पहाटे पाचला उठते दररोज, सगळ्यांचं डबं बिबं करते व्यवस्थित, अजिबात आळस येत नाही, काय नाही, थकवा जाणवत नाही.
हाताला काय त्रास व्हायचा म्हणजे हाताची बोट वगैरे वळत नव्हती.
फक्त करंगळी आणि हिथून हिथून शिर दुखायची.
म्हणजे सकाळी तुला ज्यावेळेस तू घरातलं काम करायचं त्यावेळेस तुला करता येत नव्हतं.
हा, पण आता सगळं मी करते.
बरोबर. आता घरामध्ये किती माणसं आहे की तेवढ्यांचं काम तू करतीये?
दोन मुलं आहेत, पोरी मुलीला मुलगी आहे, जावई आहे, मी पाचवी आहे.
बरोबर. म्हणजे पाच सहा माणसांचं आई सहज काम करू शकतात, परंतु इथे यायच्या अगोदर त्यांना ते काही करणं शक्य होत नसायचं.
शकते हा.
आणि थेरपी घेतल्यापासून तुझ्यात काय काय बदल झाले?
माझ्या म्हणजे माझी केस जात होती, केस राय थांबली, आणखीन केस वाढली, आणखीन शरीर एकदम हलकं वाटतं आपल्याला. म्हणजे कुठं म्हणजे काय करायचं म्हणलं तरी उल्हासाने करतं माणूस, इतक्यापर्यंत.
थेरपीला यायच्या अगोदर तिच्या शरीरामध्ये थकवा होता, थोडासा आळस होता किंवा तिच्या शरीरामध्ये उल्हास नव्हता ती असं म्हणते. परंतु
आणि आता मला आहे ना, मी कुठं जरी गेली ना तरी मी तेवढं आवर्जून घरी येऊन पाणी पिणार, लगेच थेरपी येते. आता मी नातीला भेटायला गेली होती सकाळी, मी तिथून आल्यावरती आले, पण यायची
बरं. किती दिवस झाले साधारणपणे तू थेरपी घेतीये?
तीन महिने, तीन चार महिने होत आले.
बघा, म्हणजे तीन चार महिने झाले आई कंटिन्यू थेरपी घेत आहे आणि खाडा पण करत नाही. बाहेर कुठं जरी गेलं तरी त्या थेरपीसाठी परत घरी येतात आणि कंटिन्यू थेरपी करतात. आई, तुला सगळ्यात जास्त कोणत्या थेरपीने बरं वाटतंय थेरपीमध्ये?
मला ना परिवार.
म्हणजे परिवार कवच या थेरपीने आईला सगळ्यात जास्त बरं वाटतं आणि स्पेशल थेरपी लावल्यावर तर अजूनच अजूनच खूप बरं वाटतं.
अजूनच खूप बरं वाटतं मला. एकदाच तिथं पेशल थेरपी लावली तेव्हापासून ते एकदम बरं वाटतं. आता परत एकदा एखादी सरांची गाठ घेणार आहे आणि इथं पेशल थेरपी लावून घेणार आहे.
मानेचा बी त्रास होता तुला, बरोबर की नाही?
मला लय खूप त्रास होता.
मानेचा आता कसं आहे?
मला असं वाटायचं मी जगन म्हणून मला भरवसाच नव्हता. मी मग मुलीला म्हणायची दवाखाना करू नको, मला आता नाही कर जगायचं. पण तिने मला दवाखान्यात नेल्याच्या नंतर मी तिथं डॉक्टर म्हणले की त्यांना थेरपी पाहिजे, थेरपीची गरज आहे, म्हणून मला थेरपीला आणलं. पण मी खरंच ह्यांचे लय आभार मानते, मोरे सरांचं पण, राजेंद्र सरांचं आहे, आणि तिन्ही पुरी पण. या पुरी माझ्यासारखे माझ्याच पुरी आहेत म्हणायचं. मला बी अशा तीन मुली आहेत. माझा मुलगा एक्सपायर झाला.
आईला थोडासा मुलगा तिचा कमी वयामध्ये हे झालेला आहे, त्याच्यामुळे तिला त्याचं पण दुःख आहे. परंतु दुःख सावरून ती आज मुलींसाठी उभी आहे. परंतु तिला शरीराला त्रास पण खूप होते. तिच्या मुली पण खूप चांगल्या आहेत की तिला भरपूर ठिकाणी त्यांनी हॉस्पिटलमध्ये पण नेलेलं आहे. तुला आतापर्यंत खर्च पण भरपूर आलेला असणार आहे, बरोबर आहे? कुठं कुठं दवाखान्यात गेलेली तू?
मला शिरूरला नेलं होतं, आणखी नारायणगावला, भुजबळ दवाखान्यात नेलं भुजबळ.
बरोबर, म्हणजे तुला दवाखान्यामध्ये पण भरपूर ठिकाणी जाऊन आलेली आहे. मग तू आता मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्यापासून किती ठिकाणी दवाखान्यात गेली?
आता नाही दवाखान्यात जात मला
आता गोळ्या औषध वगैरे काही खाती, पेन किलर गोळ्या?
काहीच नाही. फक्त आता कमरेला बेल्ट घेतलाय, ती खटाखटा वाजत होता ना म्हणून कमरेला बेल्ट घेतलाय मी. पण मला आता खूप बरं वाटतं, बेल्ट लावला ना खूप बरं वाटतं.
म्हणजे त्यांना बऱ्यापैकी आराम थेरपीने पडलेला आहे. आता ती दवाखान्यात तीन महिने झाले जात नाही आणि काही गोळी तिने आता खाल्लेली नाही. थेरपीला यायच्या अगोदर खूप गोळ्या औषधं पण तिने खाल्लेले आहेत.
हा, खूप खूप. मी रोज रोज नित्य नियमाने गोळी खायची, त्यावेळेस मी रानातलं काम बी करायची आणि स्वयंपाक करायचं म्हणलं तर चहाच्या अगोदर मी गोळी खात होते. पण आता अजिबात गोळी बिळी काही नाही मला.
म्हणजे तिला घरातलं काम करायचं असलं की गोळी खायला लागायची. आता सकाळी साडेपाचला उठून दिवसभर काम करतीये आणि तिच्याकडे बघून वाटतं, जेव्हा इथं आली ना तेव्हा एकदम रडलेली चेहरा तिचा.
हा
मी इथे येऊन बरी होईल का नाही असं मला विचारायची. म्हटलं आई तुम्ही थेरपी घ्या, तुम्हाला इथं आल्यानंतर शंभर टक्के बरं वाटणार आहे. मग मी करू का थेरपी? म्हटलं कर आई तू बिनधास्त, काहीच टेन्शन घेऊ नको. आणि आज बघा तीन महिने तिनं कंटिन्यू थेरपी घेतली आणि इतका छान बदल तिच्यामध्ये झालेला आहे. थेरपीला बघा फ्रेशनेस तिच्या चेहऱ्यावर किती आहे, आनंद तिच्या चेहऱ्यावर किती, इथे येण्याची ओढ आहे तिला आणि त्या ओढीने तिचा आजार काय झालेला आहे बऱ्यापैकी बरा झालेला आहे. आई तुझ्या आई बाबांना काही संदेश देऊ इच्छिते का? तुम्ही थेरपीला या, ते रोज घ्या असं.
हा, तुम्ही दररोज थेरपीला, अजिबात थेरपी चुकवायची नाही. आपलं नित्य नियमाने थेरपीला यायचं. आपण कसं म्हणायचं आपल्याला एखाद्या देवाला आपण माणूस कसं जातो तसं दररोज थेरपीला यायचं. दररोज थेरपी आला आलं ना अजिबात काही काही दुखत नाही, थकवा जाणवत नाही, काही नाही. आपण ना आहे तसंच आहे वाटतो. मला तर वाटतं की अजिबात मला थकवा नाही.
म्हणजे ते
मी किती घरी काम असलं ना, मी सगळं ठेवून थेरपीला येईल, पण येणार.
दिवसभर जी ऊर्जा लागते ना, ती सकाळी माणसाच्या शरीरात जी ऊर्जा असते का काम करण्याची, ती ऊर्जा आईच्या दिवसभर शरीरामध्ये असते. कारण त्यांची मुलगी पण त्या दिवशी सांगते की आईला मोरे फिजिओथेरपीमध्ये आणल्यापासून माझ्या डोक्याचं टेन्शन कमी आले. कारण आईसारखं रोज रोज म्हणायचं की आज हे दुखतंय, उद्या ते दुखतंय, मला इथं दवाखान्यात न्या, तिथं दवाखान्यात न्या. परंतु तीन महिन्यापासून आई कुठंच म्हणते नाही की मला कुठंच दवाखान्यात जायचं नाही, मला फक्त मोरे फिजिओथेरपीमध्ये जायचंय. आणि त्यासाठी आई आज रोज इथं थेरपी घ्यायला येतात. बरोबर आहे? मुली पण आनंदी ना तुझ्या तुझ्यावरती, बरोबर आहे.
हा, माझी मुलगी पण आनंदी आहे.
हो. जोरदार क्लॅपिंग करा तुझ्या आईसाठी.